सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी आजचा जो रविवार आहे, दर रविवारी आपल्या शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर दर रविवारी आपण ऑनलाईन टेस्ट घेत असतो. आठवड्यातील सोमवार ते शनिवारपर्यंत जे घटक शिकून झालेले आहेत त्या घटकावर आधारित ऑनलाईन टेस्ट ही विद्यार्थ्यांना आपली दर रविवारी असते. तर आज आपण ऑनलाईन टेस्ट क्रमांक 6 ही अभ्यासणार आहोत. तर ऑनलाईन टेस्ट 6मध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सहभाग घेत चांगल्या पद्धतीने टेस्ट सोडवलेली आहेत आणि खूप चांगले गुण देखील विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. चला तर विद्यार्थ्यांनो, आता आपण या ठिकाणी या ऑनलाईन टेस्ट 6मध्ये जे प्रश्न आलेले होते त्या प्रश्नांची योग्य उत्तरं काय आहेत, त्या प्रश्नांची स्पष्टीकरणं विद्यार्थ्यांना आता आपल्याला समजून घ्यायची आहेत. चला, ऑनलाईन टेस्ट क्रमांक 6 यातील जे प्रश्न आले होते ते प्रश्न विद्यार्थ्यांना आता आपण या ठिकाणी त्या प्रश्नांची योग्य उत्तरं काय आहेत ते आता विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी मी आजची जी ऑनलाईन टेस्ट 6 आहे ती टेस्ट ओपन करतोय. तर या टेस्टमध्ये पहा विद्यार्थ्यांना, गणित आणि भाषा विषयाचे प्रश्न दिलेले होते. गणित विषयामध्ये पहा, मागील आठवड्यात आपला संख्यावरील क्रिया हा घटक झालेला होता. तर संख्यावरील क्रिया या घटकावर आधारित प्रश्न या ठिकाणी आहेत, त्यात आपण समजून घेऊया. विद्यार्थ्यांनो, परीक्षेची तयारी करत असताना आपण ज्या काही टेस्ट सोडवतो, जे काही पेपर सोडवतो, त्या पेपरमध्ये जे प्रश्न आलेले आहेत त्या सर्व प्रश्नांची योग्य उत्तरं आपल्याला आली पाहिजेत. त्यासाठी ज्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला समजलेली नाहीत तर ते उत्तरं देखील त्या प्रश्नांची योग्य काय आहेत हे आपण समजून घ्यायचं असतं. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न पहा, 3601 ही संख्या 1992 पेक्षा कितीने जास्त आहे? पहा विद्यार्थ्यांनो, कितीने जास्त, कितीने कमी अशा पद्धतीचा जर प्रश्न आलेला असेल तर या ठिकाणी कोणती क्रिया करावी लागते? चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर पाठवायचे, कारण जे शाब्दिक उदाहरणं असतात त्या शाब्दिक उदाहरणामध्ये क्रिया कोणती करायची हे मुलांना आपल्याला ओळखता आलं पाहिजे.
तर या प्रश्नात सांगितले कितीने जास्त आहे, कितीने कमी आहे, हे जे शब्द आहेत या शब्दावरून त्या ठिकाणी क्रिया कोणती करायची ही आपल्याला सांगता आली पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा, भूमिकाने योग्य उत्तर पाठवले, वजाबाकीची क्रिया या ठिकाणी करावी लागणार आहे. चला मग मोठी संख्या कोणती आहे? तर या ठिकाणी मोठी संख्या आहे 3601 वजा लहान संख्या आहे 1992. यांची आता वजाबाकी करायची आहे. चला आता वजाबाकी करूया आपण. या ठिकाणी वजाबाकीची क्रिया करून आपल्याला उत्तर काढायचं आहे विद्यार्थ्यांनो. 1 मधून 2 जात नाही म्हणून शेजार मोजणे घे, शेजारी 0 आहेत, मग 0 दशक स्थानी 0 आहेत, मग शतक स्थानी पाहायचं, शतक स्थानी 6 आहे, 6तून 1 उसना घेतला, या ठिकाणी उरले 5, हा 0 या ठिकाणी लिहिला, 10 झाले, 10तून इकडे एक उसना घ्या, इथे उरले 9 आणि या ठिकाणी झाले 11. पाहता 11 मधून विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी 2 वजा करायचे. 11तून 2 गेले उरले 9, 9 मधून 9 गेला उरला 0, त्या ठिकाणी 5 मधून 9 जात नाही म्हणून परत तिथून एक उसना आणा, या ठिकाणी उरले 2, आता या ठिकाणी 15 झालेत, 15तून 9 गेले उरले 6 आणि 2 मधून 1 गेला उरला 1, म्हणजे 1609 पेक्षा 3601 ही संख्या 1992 पेक्षा 1609 ने जास्त आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला पर्याय नंबर सी मध्ये दिसत आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय नंबर सी हे उत्तर नोंदवलेलं होतं त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थ्यांनो, पहिला प्रश्न, पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आले पर्याय नंबर सी. चला आता दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न पहा विद्यार्थ्यांनो, स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय की या ठिकाणी 1,01,010 मधून 100 वजा केल्यास कोणती संख्या मिळेल. म्हणजेच पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही जी संख्या आहे 1,01,010 या संख्येतून 100 वजा करायचे आहेत आपल्याला. 100 वजा केल्यास कोणती संख्या मिळेल? पहा आता या ठिकाणी वजाबाकी आपण लक्षात घेऊया विद्यार्थ्यांनो. 0 मधून 0 गेला 0, एकातून 0 गेला 1, शून्यातून 1 जात नाही, इथे उसना घ्यायचा, या ठिकाणी 0 उरले, या ठिकाणी झाले 10, 10तून 1 गेला उरला 9, त्यानंतर हे 0 तसेच, हे 0 तसेच आणि हे 1 तसेच. उत्तर आलं 1,00,910. 1,00,910 हे पर्याय नंबर 4 मध्ये उत्तर आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो दुसरा जो प्रश्न आहे या दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 मध्ये दिसत आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर सुयश, त्यानंतर पठाण, त्यासोबतच श्रुती, भूमिका, सुजल, कृष्णा, सई कोटंगले, त्यासोबत बरोसे, अर्पित या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनंतर आपण तिसरा प्रश्न पाहूया. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4. चला तिसरा प्रश्न पहा. या ठिकाणी स्क्रीनवर विद्यार्थ्यांना तिसरा प्रश्न तुम्हाला दिसत आहे. चला आता तिसऱ्या प्रश्नासाठी योग्य उत्तर काय आहे हे आता आपण इथे समजून घेऊया. 36,490 या संख्येतील 6 व 9 यांची स्थाने बदलल्यास आधीची संख्या व नंतरची संख्या यातील फरक किती? तर पाहता या ठिकाणी 6 आणि 9 हे दोन अंक दिले, त्यांची जागा बदलायची. जागा बदलायची म्हणजे काय करायचं, 6च्या जागेवर 9 लिहायचे, दुसरा 4 तसाच आणि 9च्या जागेवर 6 लिहायचे, हे 0 तसेच, म्हणजे संख्या तयार झाली 39,460. आता यातून काय करायचं, ही पहिली संख्या किती आहे 36,490, ही संख्या वजा करायची. पहा यांच्यातली वजाबाकी पहा, यांच्यातली वजाबाकी पाहून आपण या ठिकाणी काय उत्तर येईल ते चेक करू. पहा यांच्यातील फरक काढायचा म्हणून आपण त्यांची वजाबाकी करू. पहा 0तून 0 गेला 0, 6मधून 9 जात नाही म्हणून इथून एक उसने घ्या, या ठिकाणी झाले 16, 16तून 9 गेले उरले 7. या ठिकाणी 3 आहे, 3 मधून 4 जात नाही, 9तून एक हातचा इकडे घेतला, इथे उरले 8, 13तून 4 गेले <clears throat> उरले 9, 8 मधून 6 गेले उरले 2, 3तून 3 गेले 0, म्हणजे 2970. 2970 हे पर्याय नंबर 1 मध्ये दिसत आहे आणि म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 1 हे आलेलं आहे. विद्यार्थ्यांनो अशा पद्धतीने दिलेलं उदाहरण आपण काळजीपूर्वक वाचायचे आणि त्या उदाहरणाला वाचून त्या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो या ठिकाणी हा प्रश्न तुम्ही व्यवस्थित लिहून घ्यायचा आणि त्याचं स्पष्टीकरण देखील तासिका संपल्यानंतर व्यवस्थित लिहून घ्या. तिसरा प्रश्न, तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 1 हे आलेलं आहे. चला आता चौथा प्रश्न पहा. चौथ्या प्रश्नामध्ये एक बेरीज दिलेली विद्यार्थ्यांनो, या आडव्या मांडणीत बेरीज आहे 27,987 अधिक 7,542 बरोबर किती? चला ही आडव्या मांडणीतली बेरीज आपण बेरीज वजाबाकी विद्यार्थ्यांनो हे उदाहरणं नेहमी उभ्या मांडणीत मांडून घ्यायचे, कारण आडव्या मांडणीमध्ये नजर चुकीने काही आपल्याकडून चुका होऊ शकतात, कारण ही उदाहरणं सोपी असतात जे आपल्याला येत असतात आणि त्यामध्ये नजर चुकीने चुका झाले तर विनाकारण आपले मार्क कमी होतात, त्यामुळे उभ्या मांडणीत हे उदाहरण मांडून घ्यायचं. आता पहा बेरीज 7 आणि 2 झालेत 9, 8 आणि 4 झाले 12, हातचा आला 1, 9 1 10, 10 आणि 5 15, हातचा आला 1, 7 आणि 1 8, 8 आणि 7 15, हातचा आला 1, 2 आणि 1 3. उत्तर आले विद्यार्थ्यांनो 35,529 आणि 35,529 हे उत्तर विद्यार्थ्यांनो आपल्याला पर्याय नंबर ए मध्ये दिसत आहे. आणि म्हणून प्रश्न क्रमांक 4 या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर 1 मध्ये आलेलं मुलांना आपल्याला दिसत आहे. चला, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं पर्याय नंबर 1 हे उत्तर आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला, प्रश्न क्रमांक 4 उत्तर पर्याय नंबर 1. पहा विद्यार्थ्यांनो, आता या ठिकाणी पाचव्या उदाहरणामध्ये संख्या दिलेल्या आहेत, परंतु ह्या संख्या अक्षरात दिलेल्या आहेत आणि अक्षरामध्ये 250 अधिक 325. आता पहा, 250 कशाला म्हणायचं हे मुलांना आपल्याला आधी स्पष्ट पाहिजे. 250 म्हणजेच 250 कशाला म्हणायचं तर 2 शंभर पूर्ण आणि अर्धा म्हणजेच 250 म्हणजेच 250. हे विद्यार्थ्यांना आपल्याला समजलं पाहिजे. जेव्हा या पद्धतीने आपल्याला लक्षात येईल त्यानंतर आपण ही उदाहरणं सोडू शकतो. अपूर्णांक या घटकामध्ये यावर आधारित आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. त्यानंतर 325, 325 म्हणजेच 325. चला, यांची बेरीज करायची. एकदा का ह्या अक्षरातून आपल्याला अंकात लिहिता आलं तर विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लगेचच येणार आहे. या उदाहरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 250ला आपल्याला 250 म्हणून लिहिता आलं पाहिजे आणि 325ला 325 म्हणून लिहिता आलं पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने लेखन करता येईल त्या विद्यार्थ्यांना हे उदाहरण नक्कीच सोडवता येईल. पहा बेरीज 0 आणि 5 5, 5 आणि 2 7, 3 आणि 2 5, 575 हे उत्तर आलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांनो या शब्दाच्या भाषेत 575लाच म्हणतात 575 आणि हे 575 उत्तर पर्याय नंबर सी मध्ये दिसते आपल्याला. आणि म्हणून या ठिकाणी पाचव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे आलेलं आहे. पाचवा प्रश्न योग्य उत्तर पर्याय नंबर सी. चला, सहावा प्रश्न पहा. या ठिकाणी सहाव्या प्रश्नामध्ये विद्यार्थ्यांनो वजाबाकी आहे. कारण विद्यार्थ्यांनो मागील आठवड्यात आपण संख्यांवरील क्रिया या घटकावरील उदाहरणे समजून घेतलेली होती. त्यामुळं या रविवारी आज आपण संख्यावरील क्रिया या घटकावर आधारितच प्रश्न परीक्षेला आपण ऑनलाईन टेस्टसाठी घेतलेले आहेत. चला, आता या ठिकाणी उदाहरण पहा. 7 लक्ष पहा, उभी मांडणीत आपल्याला वजाबाकी करावी लागणार आहे, म्हणून उभ्या मांडणीत या संख्या आपण लिहून घेऊया. 7 लक्ष वजा 35,042. पहा, ही वजाबाकी आपल्याला करायची. वजाबाकी करत असताना 0 हा अंक आलेला आहे, तर या ठिकाणी हातचे व्यवस्थित घेतले तर ही वजाबाकी देखील आपण सोडू शकतो.
पहा, शून्यातून 2 जात नाही म्हणून शेजारून उसने घ्या. शेजारी दशक स्थानी 0, शतक स्थानी 0, हजार स्थानी 0, दश हजार स्थानी देखील शून्यच आहे, म्हणून लक्ष स्थानावरून एक उसना घ्या. या ठिकाणी 6 उरले, या ठिकाणी झाले 10. 10तून इकडे एक उसना घ्या, या ठिकाणी 9 उरले, या ठिकाणी झाले 10. परत या 10तून इकडे एक उसना घ्या, इथे 9 उरले, या ठिकाणी झाले 10. या 10तून परत इकडे एक उसना घ्यायचा, या ठिकाणी 9 उरतील आणि हा 0 वरती लिहिला, 10 झाले. 10तून परत इकडे एक उसना घ्या, इथे 9 उरतील आणि या ठिकाणी झाले 10. म्हणजे अशा पद्धतीने उसने आपल्याला मुलांना घेता आले पाहिजे. पहा आता 10तून 2 गेले 8, 9तून 4 गेला 5, 9तून 0 गेले 9 तसेच, 9तून 5 गेले या ठिकाणी 4 तसेच, 9तून 3 गेला उरले 6 आणि हे 6 तसेच. उत्तर आले 6,64,958. पहा उत्तर काय आहे? 6,64,958. पर्याय नंबर बी मध्ये पहा 6,64,958 हे उत्तर दिसत आहे आणि म्हणून सहाव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर बी हा या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी पहा खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. योग्य उत्तर पाठवलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. पहा सहावा प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर बी. गणित विषयातील शेवटचा आणि सातवा प्रश्न पहा. या ठिकाणी हा प्रश्न आपण समजून घेऊया. सातव्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे? तर ही संख्या दिली 99,801 मध्ये किती मिळवल्यास 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या मिळेल. पहा 99,801 मध्ये अशी संख्या मिळवायची की येणार उत्तर काय आलं पाहिजे? 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या. आता सगळ्यात अगोदर आपल्याला विद्यार्थ्यांनो 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या कोणती ही ओळखता आली पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो चॅट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर पाठवायचंय. 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या. परीक्षेला देखील अशा पद्धतीचे काही प्रश्न येत असतात, त्यामुळं 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या कोणती हे जर आपल्याला ओळखता आलं तर विद्यार्थ्यांना आपण या प्रश्नाचं उत्तर अगदी सहजरित्या सोडू शकतो. चला 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या या ठिकाणी चॅट बॉक्समध्ये पाठवायची आहे. बरेच विद्यार्थी या ठिकाणी संख्या पाठवत आहेत. विद्यार्थ्यांनी सध्या उत्तर पाठवायचं नाही, तर तुम्हाला मी जो प्रश्न विचारला की 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या कोणती, हा जो प्रश्न विचारलेला आहे याचं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. कारण जर आपल्याला 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या जर ओळखता आली तर हे प्रश्न आपण सहज सोडू शकतो. म्हणजे या प्रश्नातील सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या ओळखता आली पाहिजे आणि या ठिकाणी 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या योग्य पद्धतीने पाठवलेली आहे. भूमिका त्यासोबत रुद्र या दोघांनी उत्तर बरोबर पाठवलेलं आहे. तर 5 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या या ठिकाणी मी लिहित आहे.
एक लिहायचा 0 0 0 0. आता इथं जर 0 लिहिला 6 अंकी संख्या तयार झाली, परंतु एकक स्थानी 0 म्हणजे ही समसंख्या तयार झाली. आपल्याला 6 अंकी सर्वात लहान समसंख्या नको, विषम संख्या पाहिजे, म्हणून शून्यपेक्षा मोठा एक, एक लिहायचा. म्हणजेच पहा 1,00,001 ही 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या आहे. ज्या विद्यार्थ्याला ही संख्या ओळखता येणं शक्य झालं त्याला हे उदाहरण लगेचच सुटणार आहे. चला आता यामध्ये मग काय करायचं, ह्या 6 अंकी सर्वात लहान विषम संख्येमधून हे 99,801 वजा करायचे विद्यार्थ्यांना. पण 99,801 का वजा करायचे हे पण समजून घ्या तुम्ही, कारण आपल्याला प्रश्नात विचारलेलं आहे की 99,801 मध्ये किती मिळवल्यानंतर 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या उत्तर येईल. मग त्यासाठी आपण काय करायचं, सर्वात लहान 6 अंकी विषम संख्येमधून 99,801 वजा करायचे. ॲटोमॅटिक आपल्याला उत्तर मिळणार आहे की त्यामध्ये किती मिळवावे लागतील. पहा, एकातून एक गेला 0, शून्यातून 0 गेले 2, या ठिकाणी शून्यातून 8 जात नाहीयेत, मग शेजारून उसने घ्या, शेजारी 0, त्याच्या शेजारी 0, 1 मधून उसना घ्या, 1 इथे 0 उरला, इथे झाले 10, 10तून 1 इकडे उसना घ्या, इथे 9 उरले, या ठिकाणी झाले 10. पहा 10तून इकडे एक उसना घ्यायचा आहे, या ठिकाणी 9 उरले, या ठिकाणी झाले 10. पहा आता 10तून 8 गेले उरले 2, 9 मधून 9 गेले 0, 9 मधून 9 गेले 0 आणि हे 0 तसेच उत्तर आलं 200. म्हणजेच 99,801 मध्ये जर आपण 200 मिळवलं तर उत्तर आपल्याला सर्वात 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या म्हणजेच 1,00,001 हे उत्तर मिळणार आहे. आणि म्हणून या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर सी मध्ये आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी पहा, या ठिकाणी शिकवलेलं तुम्हाला समजत असेल, आवडत असेल तर विद्यार्थ्यांना तुम्ही निश्चित व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे की जेणेकरून यापुढील तासिकांच्या लिंक या तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील. चला, गणित विषय झालेला आहे सोडून आपला. आता गणित विषयानंतर आपण या आठवड्यात भाषेचे उतारे देखील घेतलेले आहेत, म्हणून भाषा विषयाचा देखील एक उतारा या ठिकाणी परीक्षेला मी दिलेला होता. चला आता भाषा विषयाचा उतारा आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी पहा, भाषा विषयामध्ये एक बातमी दिलेली होती आणि त्या बातमीवरून उत्तर शोधायचं होतं. तर सर्वप्रथम विद्यार्थ्यांना आपल्याला या बातमीचं वाचन करावं लागणार आहे. चला आधी आपण बातमी वाचून घेऊया. मुसळधार पावसाने पारनेर जलमय. मुसळधार पाऊस झाला आणि पारनेर हे गाव जलमय झालं, म्हणजे सगळीकडं पाणीच पाणी झालेलं आहे. पहा, पारनेर तालुका, तारीख 7 जुलै, प्रतिनिधी. काल संध्याकाळी झालेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण पारनेर परिसर जलमय झाला. म्हणजे काल संध्याकाळी जो पाऊस झाला त्यामुळं पारनेरचा परिसर जलमय झाला. संध्याकाळी 5च्या सुमारास पाऊस सुरू झाला.
सुरुवातीला भुरभुर पाऊस होता, सुरुवातीला पाऊस हळूहळू होता. 6 वाजेपर्यंत पावसाचा जोर इतका वाढला की बसस्थानकचा परिसर, अहमदनगर रस्ता, बाजारतळ या सर्व ठिकाणी तुडुंब पाणी भरलं. म्हणजे पहा, 5च्या सुमारास पाऊस सुरू झाला, परंतु 5 वाजता पाऊस भुरभुर पाऊस होता, परंतु 6 वाजता पावसाचा जोर इतका वाढला की परिसरातील सगळीकडे पाणीच पाणी साचलं गेलं. संपूर्ण जून महिना कोरडा गेल्यामुळे पारनेरकर पावसाची वाट पाहत होते. सध्या जुलै महिना चालू आहे, तर मागचा जून महिना पूर्ण कोरडा गेला, पाऊसच झाला नव्हता, त्यामुळे पारनेरकर पावसाची वाट पाहत होते. आज पाऊस येईल असा अंदाज नव्हता, त्यामुळे छत्र्या, रेनकोट घरीच ठेवून कामावर गेलेले लोक, शाळेत गेलेली मुले आपापल्या ठिकाणी अडकून पडली होती. सायंकाळी 6:30 वाजता पावसाचा जोर ओसरल्यावर लोक घरी परतू लागले. सायंकाळच्या वेळेस पावसाचा जोर ओसरला, जोर कमी झाला आणि मग लोक घरी परतू लागले, परत यायला लागले. पारनेर तालुक्यात इतका पाऊस असताना, पारनेर तालुक्यात एवढा पाऊस झाला, शेजारचा नगर तालुका व अहमदनगर जिल्ह्यातील इतर भाग कोरडाच राहिल्याचे समजते. म्हणजे फक्त पारनेर तालुक्यातच या ठिकाणी पाऊस झाला. उद्या दुपारपर्यंत संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर अशा पद्धतीची ही बातमी आहे, हा उतारा आहे. तर यावरील उत्तर आता आपण शोधणार आहोत. चला, यातील प्रश्न आता आपण विद्यार्थ्यांनो पाहून घेऊया. तर यातील पहिला जो प्रश्न होता, बातमी कशाविषयी आहे? आत्ताच आपण ही बातमी वाचलेली आहे आणि बातमी कशाविषयी आहे हे आपण या ठिकाणी आता पाहिले. तर कशाविषयी बातमी आहे? तर ही बातमी पावसाविषयी, कारण पावसाविषयीची माहिती यामध्ये दिलेली आहे, म्हणून पर्याय नंबर ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. चला, नववा प्रश्न होता, पारनेर तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पारनेर तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे याचं उत्तर देखील उतार्यात आपण शोधायचंय. उतार्यात पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आलेलं आहे पारनेर तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे. तर या ठिकाणी ही जी ओळ आलेली आहे यामध्ये आपल्याला उत्तर लक्षात येतंय की पारनेर तालुक्यात इतका पाऊस झाला असताना शेजारचा नगर तालुका आणि अहमदनगर जिल्ह्याचा भाग, तसेच संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल, म्हणजेच पारनेर तालुका हा अहमदनगर जिल्ह्यात येतो हे आपल्या लक्षात येईल. सुरुवातीला अहमदनगर हे जिल्ह्याचं नाव होतं, परंतु सध्या या जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर झालेलं आहे विद्यार्थ्यांनो. चला, या ठिकाणी म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे या ठिकाणी नवव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर असणार आहे. चला, दहावा प्रश्न पहा, वरील बातमी कोणत्या महिन्यातील आहे? आता जी आपण पावसाची बातमी वाचली ही कोणत्या महिन्यातील बातमी आहे? तर पहा, बातमीच्या सुरुवातीलाच तारीख आणि महिना हा दिलेला असतो. तर पहा, या ठिकाणी सुरुवातीलाच दिलेला आहे 7 जुलै, तारीख 7 जुलै म्हणजे 7 तारखेची बातमी आणि जुलै महिन्यातील बातमी आहे. आणि म्हणून जो प्रश्न आहे वरील बातमी कोणत्या महिन्यातील आहे, तर वरील बातमी ही जुलै महिन्यातील आहे. तर अशा पद्धतीने या 10व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर 1 आलेला आहे. आता या ठिकाणी हा प्रश्न आपला सोडून झालेला आहे. या ठिकाणी आता आपण या प्रश्नाला सबमिट करणार आहोत. टेस्टमधील सर्व प्रश्न सोडून झाले की या ठिकाणी सबमिट टेस्ट करायचं. सबमिट टेस्ट झाल्यानंतर या ठिकाणी पहा, your response has been recorded, म्हणजे तुमचा पेपर सोडून झालेला आहे असं त्या ठिकाणी आपल्याला येतं. आणि या ठिकाणी पहा गुण दिसतात आपल्याला, पॉईंट 20 पैकी 20 गुण आपल्याला परीक्षेला मिळालेले आहेत. आणि यामध्ये ज्या प्रश्नाचं उत्तर चुकलेलं आहे त्या ठिकाणी लाल रंगात चूक दिसतं आणि ज्या प्रश्नाचे उत्तर बरोबर आहेत त्या ठिकाणी राईट टिक आपल्याला दिसते. या ठिकाणी आपले सर्वच प्रश्नांची उत्तरं ही बरोबर आलेली आहेत. चला विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आज आपण ऑनलाईन टेस्ट 6चं स्पष्टीकरण समजून घेतलेलं आहे. थोड्या वेळाने मी या ऑनलाईन टेस्टचा जो रिझल्ट आहे, रिझल्टची PDF ही ग्रुपवर पाठवल, तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी तुम्हाला किती जे गुण पडलेले आहेत ते तुम्ही रिझल्टमध्ये पाहून घ्यायचे आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तुम्हाला सकाळच्या तासिकेतच मी सांगितलं होतं की उद्या सोमवार आहे. उद्या सोमवारपासून आपल्याला मानसिक क्षमता चाचणीची देखील तासिका सुरू करायची आहे. तर विद्यार्थ्यांनो, उद्या सकाळी 7 वाजता मानसिक क्षमता चाचणीची तासिका असेल, त्यानंतर 8 वाजता भाषा विषयाची तासिका असेल आणि 9 वाजता संध्याकाळी 8 वाजता परत गणित विषयाची तासिका असेल. तर उद्यापासून नियमित सर्व विद्यार्थ्यांनी या सर्व तासिका वेळेवर जॉईन करायच्या आहेत. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया आणि उद्या सकाळी 7 वाजता नवोदय परीक्षा यातील मानसिक क्षमता चाचणी 50 गुणांना मानसिक क्षमता चाचणी हा विषय आहे, तर त्याची सुरुवात उद्याच्या तासिकेपासून आपण करणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया.